आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. बहुजन समाज पार्टी पूर्णा शहराध्यक्षपदी सुरेंद्र नरवाडे यांची निवड. गंगाखेड विधानसभेतील बहुजन समाज पार्टीची बैठक पूर्णा या ठिकाणी दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाली. यावेळी विधानसभा अध्यक्ष राजू खंदारे, विधानसभा उपाध्यक्ष अशोक पंडित, विधानसभा कोषाध्यक्ष भीमराव औटे व गंगाखेड विधानसभा पूर्णा शहराध्यक्षपदी सुरेंद्र नरवाडे अशी कार्यकारिणी बसपा प्रदेशाध्यक्ष सुनील डोंगरे यांच्या आदेशाने प्रदेश सचिव अनिरुद्ध रणवीर यांनी बसपा परभणी जिल्हा अध्यक्ष अशोक वायवळ यांच्या उपस्थितीत कार्यकारिणी जाहीर केली. यावेळी बसपा पदाधिकारी भीमराव जोंधळे, समाधान पोटभरे, धारबाजी गायकवाड, युवराज सूर्यतळे, प्रकाश खरे, अनिल इंगोले व बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज गंगाखेड विधानसभा कार्यकारिणी गठीत करण्याकरिता आजची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष अशोक वायवळ, जिल्ह्याचे प्रभारी तथा या विधानसभेचे प्रभारी जिल्ह्यावरून माननीय भीमजी जोंधळे साहेब, या विधानसभेचे या जिल्ह्याचे महासचिव युवराजी सूर्यतळे साहेब, त्याचबरोबर भीमजी आवटे साहेब विधानसभेचे प्रभारी म्हणून आज तारबा गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे सचिव समाधान पोटभरे यांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या उपस्थितीमध्ये गंगाखेड विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राजू खंदारे यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून अशोक पंडित पांढरीकर यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोषाध्यक्ष म्हणून भीमराव चंपतराव आवटे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बहुजन समाज पक्षाचा पूर्वीपासूनचा बालेकिल्ला राहिलेला पूर्णा शहरची कमिटी गठीत करण्यासाठी, पुढील कारवाई करण्यासाठी पूर्णा शहरची जबाबदारी सुरेंद्र नरवाडे शहर अध्यक्ष म्हणून यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आणि पूर्णामध्ये असलेले 31 बूथ, त्या प्रत्येक बूथवर प्रत्येक बूथच्या अध्यक्ष, बूथची कमिटी आणि कॅडर कॅम्पच्या माध्यमातून, त्याचबरोबर समाजामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून पूर्णा शहर व गंगाखेड विधानसभा ही याची पूर्ण बांधणी करून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये हत्ती अधिकृत उमेदवार निशाणी असलेल्या बहुजन समाज पार्टीची प्रत्येक सभागृहामध्ये या उमेदवार या प्रत्येक सभागृहामध्ये बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून सदस्य, प्रत्येक सभागृहाचा सदस्य.